आपली भारतभूमी ही साधू, संत, साध्वी, विभूती आणि अवतार यांची अध्यात्मिक भूमी आहे. याच भूमीत अनेक संत, विभूती वारंवार अवतार घेत असतात. या घोर कलियुगातही कलंकी विष्णुमय दत्तांचा श्री कलंकी वैजनाथ भगवान यांचा अवतार अलीकडच्या काळातच झाला, परंतु त्यांची कल्पना फारच थोड्या लोकांना झाली, त्यामुळे ते अज्ञातच राहिले. सन 1916 श्रावण शुक्ल प्रतिपदा सोमवार सूर्योदयावेळी श्री कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात भूमंडळावर सगुण साकार झाले. त्यांच्या अवतार काळात त्यांनी आत्मबोधामृत, स्वानंद लहरी, गुरुमार्गदर्शन गीता, परमस्थिती गीता अशा अनेक ग्रंथांची तसेच लाखो अभंग, पदे, दोहरे यांची रचना केली. सन 1987 आषाढ शुक्ल दशमीला श्री कलंकी देवांचे महानिर्वाण झाले. त्यानंतर त्यांच्या परमशिष्या श्री संत कलंकिनी बेबीनाथ माया यांनी त्यांचे अध्यात्मिक कार्य पुढे चालू ठेवले आहे. माताजींनी अंतर्स्फूर्तीने अनेक अभंग, आध्यात्मिक ग्रंथांची रचना केली आहे. अशा या महान विभूतींच्या दर्शनाचा व त्यांनी दिलेल्या आध्यात्मिक ज्ञानाचा सर्वांना लाभ व्हावा याकरिताच श्री कलंकी देव संस्थान संगमनेर ही संस्था कार्यरत आहे. तसेच त्यांच्या अवतार कार्याची माहिती व प्रचार व्हावा या उद्देशानेच श्री कलंकी देव संस्थान हा यूट्यूब चॅनेल सुरू करण्यात आला आहे.
श्री गुरुदेव दत्त.
कल्पनेशिवाय जगच नाही. जे जे आपल्या डोळ्यांना दिसते त्या सर्व वस्तू या कल्पनामयच आहेत. या कल्पनामय जगातून वर निघणे हे सद्गुरू कृपेशिवाय जमणारच नाही. सद्गुरू कृपेनेच कल्पना भ्रांती नाश पावतात व मनुष्य जीवनमुक्त बनतो. खरंच मनुष्य हा अनेक प्रकारच्या बंधनात आहे, परंतु ज्याला सद्गुरूची भेट नाही त्याला कोणतेही बंधन असून काय उपयोग? या घोर कलियुगात परमार्थ तारक म्हणजे सद्गुरूच आहेत. सद्गुरूशिवाय परमार्थाचे खरे ज्ञान होत नाही असे श्री पूर्ण परब्रह्म कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान यांनी आपल्या परमस्थिती गीता या ग्रंथामध्ये सांगितले आहे. खरंच मनुष्य जन्माचा साक्षात्कार सद्गुरूशिवाय कळत नाही आणि सद्गुरूशिवाय मनुष्य खऱ्या मार्गाकडे वळत नाही.
गुरुचे महत्त्व किती थोर आहे हे मनुष्य जातीला पटवून देण्यासाठी प्रत्यक्ष त्या निर्गुण निराकार भगवंताने सगुण रूपात साकार होऊन प्रत्येक अवतारात गुरु केला. राम अवतारात वशिष्ठ हे श्रीरामाचे गुरु होते. कृष्ण अवतारात सांदीपनी हे श्रीकृष्णाचे गुरु होते. बौद्ध अवतारामध्ये निवृत्ती महाराज हे श्री ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु होते. आणि ह्या घोर कलियुगात दत्त भगवान हे कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान यांचे गुरु होत. मानवी जीवनात यशाची गुरुकिल्ली म्हणजे काय, तर सद्गुरु कृपा, आत्मसाक्षात्कार व ईश्वरासवे सख्यत्व असे श्री कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान यांनी आपल्या परमस्थिती गीता या ग्रंथामध्ये सांगितले आहे. सद्गुरु कृपेशिवाय आत्मसाक्षात्कार नाही व आत्मसाक्षात्काराशिवाय ईश्वराशी सख्यत्व होत नाही. म्हणूनच सद्गुरु कृपा होण्यासाठी सद्गुरू असायला हवा, पण सद्गुरु कृपा होण्यासाठी भक्ताचीही सद्गुरूवर संपूर्ण निष्ठा हवी. श्री संत कलंकिनी बेबीनाथ माया म्हणतात, सद्गुरु ध्यान काढी अभिमान, देही चहा जान ताठा मोठा. सद्गुरु चर काशीच थोर, जाणीवही धर जीव प्राण्या. ठेवी तागा भाव दावी खरा देव, सद्गुरु राव अनुभवा. ठाईची ठसवी ब्रह्म अनुभवी, स्वयंभूही उवी देऊनिया. नाथ बेबी म्हणे सद्गुरु देव, अंतरीचा भाव जाणत असे. म्हणजेच सद्गुरूला भक्त शरण गेले असता त्या भक्तावर त्यांचे पूर्ण लक्ष असते. ते त्या भक्तातील दुर्गुण अहंकार नष्ट करून त्याला सत्य ज्ञान देतात. सद्गुरूंचे चरण हेच आपले काशी तीर्थ ही जाणीव हवी आणि भक्ताचा असा भाव झाल्यानंतरच सद्गुरू त्या भक्ताला खरा देव दाखवतात. म्हणूनच सद्गुरूला ईश्वर आणि भक्त यांमधील दुवा म्हणले जाते. खरंच सद्गुरूंचे आपल्या मानवजातीवर फार फार उपकार आहेत. सद्गुरूचे महत्त्व किती थोर आहे हे श्री संत कलंकिनी बेबीनाथ माया यांनी आपल्या एका अभंगातून खूप छान स्पष्ट केले आहे. गुरु हे परीस लोहाला घाशीत, कांती ती आणीत सुवर्णाशी. सद्गुरु गुण अवगुण काढून, प्रेरणी सद्गुण कार्य असे. जाता गुरुपाशी अवगुण नाशी, शुद्ध तत्वास येसी जीव प्राण्या. परिगा शोधून करावे स्मरण, गुरुतत्व जाण कोठे असे. नाथ बेबी म्हणे जेथे गा प्रचिती, तेथे आत्मस्थिती शुद्ध असे.
अर्थात ज्याप्रमाणे लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर त्या लोखंडाचे सोन्यामध्ये रूपांतर होते, त्याचप्रमाणे भक्त सद्गुरूच्या सानिध्यात आला असता त्याच्यामध्ये एक तेज निर्माण होते. भक्तामधील अवगुण नष्ट करून त्यामध्ये सद्गुणांची प्रेरणा देणे हेच सद्गुरूचे कार्य असते. गुरुच्या सानिध्यात राहिले असता भक्तातील दुर्गुण नष्ट होतात व त्याला शुद्ध तत्व कळायला लागते. म्हणून माताजी म्हणतात, अशा गुरुतत्वाची जेथे प्रचिती येते तेथे शुद्ध आत्मस्थिती असते. म्हणून अशा गुरुला शोधून त्यांचे स्मरण करावे, भक्ती करावी व आपली पारमार्थिक उन्नती करून घ्यावी. गुरुतत्व कसे ओळखावे याकरिताच ओम श्री पूर्ण परब्रह्म कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान यांनी गुरु मार्गदर्शन गीता हा ग्रंथ लिहिला आहे. तसेच श्री संत कलंकिनी बेबीनाथ माया यांनी आपल्या अभंगावली या ग्रंथामध्ये गुरुचे महत्त्व किती थोर आहे हे दर्शवणारे अनेक अभंग लिहिले आहेत. त्यातील असेच काही अभंग श्री कलंकीदेव संस्थान या चॅनेलवर शॉर्ट्स व्हिडिओ या स्वरूपात प्रकाशित करण्यात आलेले आहेत. तरी आपण सर्वांना याचा लाभ व्हावा अशी मी आशा करते.